मांदिवलीतील नॅशनल हायस्कूलचे 52वे विज्ञान प्रदर्शन मोठ्या उत्साहात संपन्न. शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान ही थीम घेऊन दापोली तालुक्यातील बालशास्त्रज्ञांनी मांदिवली येथील नॅशनल हायस्कूलच्या 52व्या विज्ञान प्रदर्शनात आपला सहभाग नोंदवला. या विज्ञान प्रदर्शनाचा प्रारंभ शानदार अशा विज्ञान दिंडीने झाला. ढोल ताशांच्या गजरात सर्वांनी लेझिम व ठेका धरत आनंद सोहळ्यात सहभाग घेतला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाले. या प्रसंगी दापोली पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी अण्णासाहेब बळवंतराव तसंच सहाय्यक BDO Dilip Marchande तसंच मांदिवली नॅशनल हायस्कूलचे मुख्याध्यापक फैयाज अहमद, the young peoples शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर अजित सावंत, सचिव अब्दुल कादिर, सहसचिव अस्लम जुवळे, गावच्या सरपंच तुळसा जाधव, विज्ञान मंडळाचे अध्यक्ष आकाराम महिंद तसंच विज्ञान नोडल विस्तार अधिकारी पद्मन लहांगे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
या 3 दिवसीय विज्ञान प्रदर्शनाची यावर्षी जी थीम आहे त्याच्यामध्ये शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान हा प्रमुख विषय याच्यामध्ये आहे आणि त्याच्या अंडर असणाऱ्या 7-8 विषयावरती संपूर्ण तालुक्यातल्या ह्या बालगोपाळ शास्त्रज्ञांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन सहभाग नोंदवलेला आहे. कारण आत्ता अखेर जर आपण सगळ्यांच्या संघटना आहेत, या भागातल्या सगळ्या शाळा आहेत, सर्व मुख्याध्यापक आहेत, विशेषतः या कांगवे केंद्राचे केंद्रप्रमुख जे आहेत ते प्रभारी आहेत क्षीरसागर सर, पण त्यांनी सुद्धा अतिशय मोलाचे.
विज्ञान प्रदर्शनात दापोली तालुक्यातून प्राथमिक विद्यार्थी 96 तसंच माध्यमिक विद्यार्थी 40, दिव्यांग विद्यार्थी 3, माध्यमिक व प्राथमिक शिक्षक प्रत्येकी 6 आणि परिचर 3 यांच्याकडून 154 प्रतिकृती मांडण्यात आल्या होत्या. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.